Hi friends, welcome back to my channel. तर आज होता सॅटर्डे आणि सकाळी नाश्त्याला मी पोहे बनवलेले होते. ॲक्च्युली आज काय झालं, उठायलाच लेट झालं, सगळ्या गोष्टी माझ्या लेट झाल्या. आज मला उठायला 8, 8:30 झालेले होते आणि मग विचार केला की आता काय करू. ते मला म्हटले की नाश्ता कर. मग मला तर डायरेक्ट स्वयंपाक करायचीच इच्छा होती, पण काय आहे माहिती आहे का, त्यांना नाश्ता करायची सवय आहे, मला नाश्ता करायची सवय नाही आहे. मी डायरेक्ट 12ला जेवण करते. पण मग ते मला म्हटले की ठीक आहे, त्यांना नाश्त्याशिवाय होत नाही. तर मग आम्ही 10, 10:30ला नाश्ता केला. मला पण भूक लागून गेली होती. काल रात्री जास्त काही खाल्लं नव्हतं, थोडंसंच खाल्लं होतं. मग मला पण भूक लागली. तर आम्ही तिघांनी छान मस्त पोहे केले मी आणि खाऊन घेतले. मोस्ट ऑफ आमच्या घरी सॅटर्डे संडेला पोहे किंवा उपमा या दोन गोष्टी असतात. आम्ही ऑइली जास्त खात नाही. मग दुपारचं जेवण, मग विषय काय होतो माहिती आहे का, 10, 10:30ला नाश्ता केला. मग ते मला म्हटले की आता मला भूकच नाही आहे. आणि विषय काय होतो, मग आपण मला कंटाळा आला, भूक नाही आहे, तर त्यांना 2, 2:30ला भूक लागते. मग त्याच्या वेळी मी काय करते, करूनच ठेवते, बाबा तुम्ही कधीही खा. तर मग मी म्हटलं की मी स्वयंपाक करून ठेवते, तुम्ही कधी पण खा म्हणून. त्याच्यानंतर मग मीही म्हटलं आता भाजी पोळी तर काही करायची नाही, जास्त भूक नाही आहे, म्हणून मग इझी आणि सोपी पटकन अशी रेसिपी होईल म्हणून मग मी यांना म्हटलं चला मी आज मसाले भात करून टाकते. आम्ही खानदेशचे आहोत आणि आमच्या घरी मसाले भात आठवड्यातून 2 ते 3 वेळा होतो. पण ह्यावेळेस काय झालं माहिती आहे का, आम्ही भाताकडे लक्षच दिलं नाही. मी बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ दळून आणलेलं होतं, तर ते भाकरीच होत आहेत ह्यावेळेस. तर भात तर कोणी जास्त खाल्लाच नाही. खूप दिवसानंतर मी खिचडी बनवत आहे. तर कोण कोण खानदेशी आहे आणि कोणाकोणाला खानदेशी बोलता येतं ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही मला खानदेशीमध्ये काही विचारलं तर तुम्हाला मी नक्की रिप्लाय देईल. मला खानदेशी बोलता येतं, गुजराती बोलता येतं. गुजराती पण कोणाला बोलता येत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. गुजरातीमध्ये पण तुम्हाला मी रिप्लाय देऊ शकते, मला गुजराती बोलता येतं. तर विषय काय आहे माहिती आहे का, माझं माहेर आहे गुजरातचं आणि सासर आहे नाशिकचं. तर मी आत्ता राहते पुण्यामध्ये. आणि मग विषय काय आहे की मला आणि माझे म्हणजे माझ्या मम्मीचं पप्पा जे आहेत ते राहता धुळ्याकडे, म्हणजे तिकडे अहिराणी बोलली जाते. तर मला अहिराणी, गुजराती, मराठी आणि ह्या सगळ्या लँग्वेज येतात आणि इंग्लिश पण येते, पण जास्त नाही, थोडी थोडी येते. कारण की आपण मराठी तर आपल्या मराठीच बोललं पाहिजे, इंग्लिशची काही गरजच नाही आहे. तर विषय काय झाला की मी बटाटा घेतला चिराईसाठी, तर तिथं मला 2 बटाटे दिसले खराब. तर विषय झाला की ओले ओले होते ते बटाटे, माती लागलेली होती. ह्यावेळेस जे बटाटे आणले ना मी, तर ते खूप ओले होते. आणि मग मला असं वाटलं त्याच्यामुळे ते खराब झाले असतील. तर मग मी पूर्ण ते ड्रॉवर काढलं, क्लीन केलं. तर विषय काय आहे, माझे ते फ्रीज आहे ना, ते फ्रीजच्या खालीच एक ड्रॉवर आहे, त्याच्यामध्येच मी कांदे बटाटे ठेवते. मला दुसरं डलक्या वगैरे काही घ्यायची गरज नाही आहे कांदे बटाटे ठेवायला. आणि भाजीपाला वगैरे आपला फ्रीजमध्ये जातो. लसूणसाठी एक छोटीशी डालकी आहे माझ्याकडे जाळीवाली, ती मी फ्रीजवर ठेवलेली असते. म्हणून मला काही कांदे बटाटे दुसरं काही घ्यायची गरज नाही, मी तिथंच ठेवून देते खाली. ज्याच्याकडे असं फ्रीज असेल त्यांना माहिती असेल की खाली एक ड्रॉवर आहे, तर त्याच्यामध्ये कांदे बटाटे ठेवायला छान असतं म्हणून. तर मग असा माझा बेत होता. आणि सॅटर्डे संडे राहिलं तर खूप आवरायला लेट होऊन जातं आणि मला पण आज आवरायला लेट झालं. तर विषय काय झाला, मला जायचं होतं शॉपिंगला पिंपरी चिंचवडला. मला माहेरी जायचं आहे. तर म्हणजे माझा भाऊ आहे, त्याला मुलगा झालेला आहे, त्याला बघायसाठी मला माहेरी जायचं आहे. तर तो मुलगा आता 5-6 महिन्याचा होऊन गेला, पण माझं जाणं शक्यच नाही झालं आहे. दक्षची एक्झाम वगैरे होती आणि दिवाळीच्या वेळेस काय झालं, मी सासरी गेली, तिथंच 10 दिवस संपले. म्हणून मग मी विचार केला की चला आता जाऊन येऊ, आता क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत ना, त्याच्यामध्ये मी माहेरी जाणार आहे. मला खूप दिवसापासून चुलीवरची खिचडी खायची इच्छा आहे, पण फ्लॅटमध्ये कुठे चुलीवरची खिचडी बनवणार आहेत. तर मग मी म्हटलं आता माहेरी गेली तर माहेरी मम्मीलाच सांगेल की तू मला चुलीवरची खिचडी खाऊ घाल म्हणून. मम्मीसाठी थोडीशी शॉपिंग करणार आहे, पिंपरी चिंचवडला मी जाणार आहे. तर तो पण ब्लॉग तुम्हाला नक्कीच मी लवकरच दाखवणार आहे. मी जर आता म्हणजे आज सॅटर्डे आहे, मी संडेला जाईल, कारण की सॅटर्डेला मोस्ट ऑफ लोकांना सुट्टी नसते, संडेला खूप गर्दी असते. मी यांना म्हटले होते आजच चला, तर उठायलाच लेट होऊन गेलं, सगळंच लेट झालं. म्हणून म्हटलं जाऊ दे आता आपण जाऊ संडेला. तर मला म्हणजे पुढच्या फ्रायडेला जायचं आहे, पण माहिती आहे का मग सॅटर्डे संडे आता हे जे आहेत तर त्यांना गुरुवारपर्यंत तर मुलांची शाळाच आहे. मग फ्रायडेला मला रात्री जायचं आहे, म्हणून मग उद्याच मी शॉपिंग करून माझी बॅग वगैरे छान भरून घेणार आहे. खूप दिवसानंतर माहेरी जायचं म्हणजेच आपलं मन हे होऊन जातं. तर माझी खूप दिवसापासून इच्छा आहे माहेरी जायची, पण काय होतं ह्या सगळ्या गोष्टी आणि यांचं पण जेवण वगैरे, म्हणून मग मला थोडे प्रॉब्लेम येतात. तर मी मस्त कांदे बटाटे चिरून मसाले मी घरचेच टाकते. मी लाल तिखट म्हणजे लाल मिरची तर टाकत नाही हिरवी, लाल तिखट थोडं कमी टाकते, मसाला जास्त टाकते, मसाले भात आहे म्हणून. आणि विषय काय आहे माहिती आहे का, की तुम्ही गरम पाणी करून टाका. मला एवढा वेळ नव्हता गरम पाणी करायचा, तर मी विसरले. पण पर्सनली विषय काय झाला की मी विसरून गेली. आणि जर तुम्ही गरम पाणी करून टाकाल तर टेस्ट अजून छान येते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असं होतं आहे माझी आजची ही रेसिपी, तुम्ही पण नक्की ट्राय करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.